नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या 7 अनमोल शिकवणींबद्दल, ज्या केवळ आध्यात्मिक नाहीत तर आपल्या दैनंदिन आयुष्यातही मार्गदर्शक आहेत. या शिकवणी जर आपण आचरणात आणल्या तर ताण, तणाव, दुःख, अपयश सगळं काही सहज पार करता येईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक शिकवण तुमचं आयुष्य बदलवू शकते. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. श्रद्धा म्हणजे देवावर, स्वतःवर आणि आपल्या कर्मावर अढळ विश्वास ठेवणे. सबुरी म्हणजे धीर धरणे. आजच्या काळात आपण पटकन रागावतो, चिडतो आणि परिणाम न दिसला की निराश होतो. पण जर श्रद्धा आणि सबुरी पाळली तर यश अगदी हळूहळू पण नक्की मिळतं. उदाहरण, एखादं बी लावल्यावर त्याला झाड व्हायला वेळ लागतो. त्याचप्रमाणे आपलं प्रयत्नांचं फळही वेळेनं मिळतं.
स्वामी समर्थ शिकवतात की सत्संगाशिवाय मन शुद्ध होत नाही. वाईट विचारांपासून दूर राहून चांगल्या लोकांसोबत राहा. ध्यान, जप, भजन या साधना मनाला शांत ठेवतात. आज आपण मोबाईलवर तासनतास स्क्रोल करतो, पण 5 मिनिटं ध्यान करायला जड जातं. जर दररोज थोडा वेळ सत्संगासाठी दिला तर मनाशांती आपोआप मिळते. स्वामी समर्थ सांगतात, कर्म केलं तर फळ मिळणारच. आपण जे काही करतो त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. म्हणून चांगलं बोला, चांगलं करा, वाईट विचार टाळा. उदा, जर शेतकरी मेहनत करून शेत नांगरेल तर त्याला पीक नक्की मिळेल. त्याचप्रमाणे आपणही सतत चांगले कर्म करत राहिलो तर आयुष्य सुंदर होणारच. स्वामी समर्थ नेहमी लोकांना अहंकार सोडायला सांगायचे, कारण अहंकार म्हणजे मनाचा नाश. आज आपल्या समाजात पैसा, पद, सौंदर्य यामुळे लोक अहंकारी होतात, पण खरी श्रीमंती ती आहे जी नम्रतेतून दिसते. लक्षात ठेवा, ज्या झाडावर फळ येतात ते झाड अधिक झुकतं.
आपण सतत भूतकाळाच्या पश्चात्तापात किंवा भविष्याच्या काळजीत अडकून जातो. स्वामी समर्थ सांगतात, जो वर्तमानात जगतो तोच खरा आनंदी असतो. भूतकाळ गेला, भविष्य अजून आलं नाही, आपल्या हातात फक्त आज आहे. म्हणून आजचा दिवस आनंदात जगा, चांगले विचार करा, प्रेम द्या. शेवटी सर्वात महत्त्वाची शिकवण, भक्ती आणि समर्पण. स्वामी समर्थ सांगतात की भक्ती म्हणजे फक्त देवापुढे दिवा लावणे नाही, तर आपल्या कृतींमधून देवाचं स्मरण करणं.
पूर्णपणे देवावर विश्वास ठेवलात की मग आयुष्यातील संकटं आपोआप लहान होतात. उदाहरण, जेव्हा मुलगा आईवर विश्वास ठेवतो तेव्हा तो निश्चिंत होतो. तसंच भक्ती आणि समर्पण केल्यावर देव आपोआप सांभाळतो. मित्रांनो, या होत्या स्वामी समर्थांच्या 7 अनमोल शिकवणी. या शिकवणी जर आपण आयुष्यात पाळल्या तर केवळ आध्यात्मिक नाही तर वैयक्तिक आणि सामाजिक जीवनही अधिक आनंदी, समाधानी आणि यशस्वी होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि हो, अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.